नमस्कार, DESHONNATIमध्ये मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतो. विशेष म्हणजे महाराष्ट्रातील शेवटच्या टप्प्यातलं जे निवडणूक आहे ते त्या 20 तारखेला आहेत आणि आपण आलो नवी मुंबईमध्ये, म्हणजे ठाणे महापालिका सॉरी ठाणे लोकसभा मतदारसंघामध्ये जे शेवटचं मतदान होणार आहे त्या ठिकाणी ठाकरे विरुद्ध ठाकरे अशी ठाकरे विरुद्ध शिंदे म्हणजे शिवसेना विरुद्ध शिवसेना अशी टक्कर होते आणि तेच आपण या ठिकाणी आलो. त्या जिल्हा महिला संघटक रंजनाताई आपल्यासोबत आहेत. काय म्हणणं आहे तुमचं? इथे देखील शिवसेना विरुद्ध शिवसेना आहे, मतं कुठे परिवर्तित होतील का किंवा पक्षफुटीनंतर शिवसेनेची ही पहिली निवडणूक आहे ठाकरे गटासाठी आणि शिंदे गटासाठी?
नवी मुंबईमध्ये फक्त नेते गेलेले आहेत, कार्यकर्ते आहेत, ते पदाधिकारी आहेत शिवसेनेचे, ते मूळ उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्याबरोबरच आहेत. त्यामुळं या निवडणुकीमध्ये राजन विचारे साहेब अगदी मोठ्या फरकाने निवडून येणार आहेत आणि आमचा प्रचार तशा प्रकारे चालू आहे. फक्त आमची जी निशाणी आहे, ह्या लोकांनी आमची धनुष्यबाण ही निशाणी चोरलेली आहे, ती फक्त आत्ता मशाल ही निशाणी फक्त घरोघरी पोचवण्याचं आमचं काम चालू आहे. आणि गेली 10 वर्ष राजन विचारे साहेब खासदार म्हणून काम करतायत, त्यांचं काम इतकं उत्तम आहे, त्यामुळे लोक स्वतःहून पुढे येऊन सांगतायत की आम्ही तुम्हालाच मतदान करणार आणि मोठ्या फरकाने आमचे राजन विचारे साहेब निवडून येतील, याबद्दल आम्हाला काही
तुमची सगळ्यात महत्त्वाची म्हणजे महाराष्ट्राचं लक्ष जिथे लागलंय ते मुख्यमंत्र्यांचा बालेकिल्ला असणारं ठाणे, पण इथे ही जोरदार लढत आहे. तुम्हाला असं वाटतं का कुठे तुमचे शिवसैनिक किंवा तुमचा कार्यकर्ते कुठे कमी पडतील?
नाही नाही, अजिबात नाही. आमचे कार्यकर्ते इतके जोमाने कामाला लागलेले आहेत आणि सोबत महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी किंवा त्यांचे कार्यकर्ते देखील कामाला लागलेले आहेत. आणि नवी मुंबई म्हणा किंवा ठाणा म्हणा, ठाणा जरी एकनाथ शिंदेंचा बालेकिल्ला म्हटलं जातं, पण हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे, हा बाळासाहेबांचा बालेकिल्ला आहे, हा ठाणे जिल्हा धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा बालेकिल्ला आहे. त्यामुळं यांनी कितीही जोर लावला, कितीही पैसेचा वापर केला तरीसुद्धा शिवसेनेला मशाल या चिन्हावरच लोक मतदान करणार आहेत. सर्व धर्मीय लोक समोर येऊन सांगतायत की आम्ही राजन विचारेंनाच मतदान करणार आहोत.
अगदी अगदी महत्त्वाची गोष्ट इथे अशी आहे की नरेश म्हस्के यांना तिकीट देताना थोडासा उशीर केला, कुठे म्हणजे इथे भाजपा इच्छुक होतं का, असं काय वाटतं तुम्हाला?
नाही, इच्छुक तर बरं रोज एक नाव येत होतं, कधी आमदारांचं यायचं, कधी इकडच्या नवी मुंबईच्या नेत्यांचं नाव यायचं, पण असं वाटतं आम्हाला की राजन विचारे साहेबांच्या समोर कोणी तयारच होत नव्हतं. आणि म्हस्केंना तर नव्या मुंबईत कोणी ओळखतच नाही. ठाण्यामध्ये ते काम करत होते, ठाण्याचे नगरसेवक होते. त्यामुळे नवी मुंबईचा किंवा भाईंदरचा त्यांचा काही संबंध नाही आहे. आणि विचारे साहेब त्यांच्याच विरोधात, विचारे साहेब गेली 10 वर्ष अगदी जनमानसात मिक्स होऊन काम करतायत. त्यामुळं त्यांच्यासमोर कोणी उमेदवार टिकेल असं वाटत नव्हतं, म्हणून म्हस्केंना दिलं असं वाटतं.
याच्या ठिकाणी विशेष म्हणजे भाजपामध्ये देखील संजीव नाईक ह्या जागेसाठी इच्छुक होते आणि बराच वेळ त्यांचं नाव येईल, तिकीट मिळेल असं वाटत असताना त्यांना तिकीट नाही मिळालं शेवटच्या क्षणाला. पण आगरी कोळी समाज त्यांच्यामुळे नाराज आहे. BJP सोबत येणार का किंवा त्याचा फायदा तुम्हाला होईल का?
नाही, आगरी कोळी समाज खरं तर शिवसेनेबरोबर आहे आणि राजन विचारे साहेबांनी प्रत्येक गावागावात घरोघरी जाऊन काम केलेलं आहे. त्यामुळं संपूर्ण ह्या बेलापूर पट्ट्यातील आगरी समाज हा विचारे साहेबांच्या बरोबर आहे आणि तसे सगळे नेते समोर येऊन आम्हाला आता प्रचाराच्या रॅली 4 दिवस चालू आहेत, तर प्रचाराच्या रॅलीमध्ये लोक येऊन सांगतायत की आम्ही सर्वजण तुमच्यासोबत आहोत म्हणून. त्यामुळं नाराज वगैरेचा प्रश्न नाही, कारण विचारे साहेबांचं काम आहे.
अगदी एक महत्त्वाची गोष्ट या ठिकाणी आहे की येत्या 20 तारखेला जनता नक्की कुठे कौल देणार हे पाहणं देखील गरजेचं आहे. त्याचबरोबर या ठिकाणचं जे निवडणुका आहेत 20 तारखेला 5व्या टप्प्यातील, त्याच्यासाठी नरेंद्र मोदी देखील मुंबईमध्ये जवळपास 7 सभा घेणार असल्याचंही कळतं. येत्या 15 तारखेला सभा आहे, 17 तारखेलाही सभा आहे. कुठेतरी भाजपा इथे घाबरली का किंवा पक्षफुटीच्या राजकारणानंतर काय परिणाम होईल हे पाहणं गरजेचं आहे. कॅमेरामॅन मिथिल तेरसेसह स्वप्नील दुधारे, घनसोली. नमस्कार, देशोन्नतीमध्ये पुन्हा एकदा आपलं स्वागत आहे. गेल्या 4 टप्प्यातील लोकसभा निवडणुका ज्या आहेत ते संपल्या आहेत. आता 5व्या टप्प्यातील निवडणुकीकडे सगळ्यांचं लक्ष लागलं असताना या ठिकाणी विशेष म्हणजे ठाणे हे लोकसभा मतदारसंघात येत्या 20 तारखेला निवडणुका आहेत आणि एकनाथ शिंदे यांचा हा बालेकिल्ला असल्याचं मानलं जातं. सगळा देश ह्या निवडणुकीकडे पाहतोय. आपण आज आलो घनसोलीमध्ये. या ठिकाणच्या महिला शहर संघटिका योजना कदम आपल्यासोबत आहेत. काय मॅडम, कशा पद्धतीने तयारी चालू आहे या निवडणुकीची?
ह्या निवडणुकीची खूप जोरदार तयारी चालू आहे. आम्ही सगळ्या महिलांनी एकसंघाने सगळं काम सुरू केलेलं आहे आणि आमचे जे नेते आहेत राजन विचारे सर यांचा प्रचार आम्ही घरोघरी पोचवत आहोत.
अगदी महत्त्वाची गोष्ट म्हणजे वेळ खूप कमी राहिला आहे. आज चौथ्या टप्प्यातील निवडणुका आज होत आहेत की या ठिकाणी एवढ्या कमी वेळामध्ये मशाल हे चिन्ह पोहोचणं तुम्हाला शक्य आहे?
हो, साहजिकच आहे, कारण की आम्ही प्रत्येक ठिकाणी बॅनर लावलेले आहेत, घरोघरी आमचं मशालीचं चिन्ह पोचवलेलं आहे आणि त्याचप्रमाणे आम्ही मीडियाच्या माध्यमातून आम्ही मशाल चिन्ह हे प्रत्येकाच्या मनात आणि घरात रुजवण्याचा प्रयत्न अगदी जोराने करत आहोत.
आताच महत्त्वाचा मुद्दा असा आहे की या ठिकाणी सगळ्यात मोठा समाज आहे आगरी कोळी समाज आहे आणि आगरी कोळी समाजाचं मत हे दुभागलेलं आहे. यापूर्वी या ठिकाणी गणेश नाईक आहे, त्यांच्याकडे काही वर्ग आहे, त्यांनाही तिकीट मिळालं नाही, त्याच्यामुळे त्यांचा वर्ग कुठेतरी कन्वर्ट होईल का तुमच्याकडे किंवा त्यांच्याकडे?
समाज असा एक असा नाही, म्हणजे आगरी कोळी समाज जरी ह्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात असला तरी प्रत्येक व्यक्ती ही सुज्ञ आहे आणि प्रत्येकाला माहिती आहे की कोण काम करतं आणि कोण नाही करत. आणि आमचे जे उमेदवार आहेत राजन विचारे साहेब, हे एकदम तळागाळातले उमेदवार आहेत आणि ते प्रत्येक गोष्ट आणि प्रत्येक कामं अगदी मनापासून सगळ्यांची कामं करत असतात. त्यामुळे नागरिक हा खरंच सुज्ञ आहे आणि त्यांना माहिती आहे की आपल्याला कोणासोबत राहायचं आहे आणि कोणासोबत नाही राहायचं आहे ते.
खूप महत्त्वाची गोष्ट आहे. या ठिकाणची निवडणूक ही अतिशय रंगतदार आहे आणि येणाऱ्या 20 तारखेला या ठिकाणी जनता कुणाला कौल देते पाहणं गरजेचं आहे. मुंबई, नागपूर,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ, सामाजिक,
राजकीय, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडीचे विश्लेषण पाहायला विसरू नका.
फक्त DESHONNATI NEWSवर.